खऱ्याचे टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जवानांनी शौर्य गाजवत एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धात पाकिस्तानला कारगिल युद्धातील या विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो हा विजय दिन बुलढाण्यात साजरा करण्यात आला बुलढाणा सहकार विद्या मंदिर मधील रणगाडे हा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये युद्धात वापरण्यात आला होता रणगाडे आणि जेट विमानाला नमन करण्यात आले या प्रसंगी शस्त्रांची प्रदर्शने देखील भरवण्यात आली आहे यावेळी आमदार संजय गायकवाड आमदार धीर शिंगाडे बुलढाणा चे सर्वे सर्वा राधेश्याम चांदक जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने मान्यवर उपस्थित होते आज कारगिल दिवस आपण विजय दिवस साजरा केला पाचशे सत्तावीस जवानांचं बलिदान हा आमच्या भारत मातेचं रक्षण करताना त्या कारगिल मध्ये झालं परंतु आमच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून जीवाची बाजी लावून रक्त सांडून आपल्या मार्क रक्षण त्या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली म्हणून आणि त्यांचा गौरव म्हणून आजचा कारगिल दिवस या ठिकाणी सहकार विद्या मंदिरमध्ये भाजीच्या अध्यक्षतेखाली आणि माजी सैनिक बोर्डांच्या सहकार्याने हा या ठिकाणी पार पडलेला आहे या कार्यक्रमामध्ये त्या काळात वापरलेली शस्त्र त्या काळात वापरलेलं टँक त्या काळामध्ये वापरलेलं एअर फायटर हे देखील या ठिकाणी ठेवलं काही पण पण त्या ठिकाणी ठेवलं की आपल्या विद्यार्थ्यांना त्याचं कळलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनी ते बघितलं आणि मला एक अभिमान सांगा असं वाटतं की या ठिकाणी ज्या मुली आहेत त्या अभिमानात सांगतात की आम्हाला जायचं जायचंय हे खरोखर देशभक्तीचं एक प्रतीक आहे की आज मुली म्हणतात की आम्हाला देश संरक्षण करायला जाऊ द्या असं शाळेला स्थापन होऊन पंचवीस वर्ष झाले बऱ्याच जणांना मित्रांना विचारलं पंचवीस वर्ष झाले आपल्याला काहीतरी कार्यक्रम करायचा आहे मग काहीनी सांगितलं हास्य जत्रा घ्या काही सांगितलं कवी संमेलन घ्या काही सांगितलं साहित्य संविधान घ्या पण मग पंचवीस वर्ष अन कारगिलला झालेले होते मग सगळ्यांना केलं आपण कारगिल दिवस साजरा करू अनायसे आम्हाला मिलिटरीनी म्हणजे मिलिट्रीच्या तिन्ही दलांनी नेव्हीने अँकर दिलेलं आहे एअरफोर्सनी मिक ट्वेंटी वन दिलेलं आहे हे टँक दिलेला आहे आपल्याला कारगिल होतं ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं असं कोणत्याच शाळेकडे नाही आहे आणि त्या सगळ्या अतिशय त्यांच्या सुंदर पद्धतीने या ठिकाणी ठेवलेल्या आहेत कोण म्हटलं आपण त्यानिमित्ताने सगळ्या आठवणी होतील जागी होतील आणि आपल्या इथले जे कर्नल दत्तकर mm. आहे आणि जिल्हा शिक्षण शिक कल्याण बोर्डाच्या सर्वोदय मॅडम यांनी मेहनत घेतली महारेजिटमेंटचे सगळे लोक आलेत त्यांनी पण खूप मदत केली गेल्या तीन दिवसापासून ते त्या ठिकाणी मेहनत करत आहे प्लॅनिंग करायचं आहे एस पी साहेबांनीसुद्धा खूप मदत केली त्यामुळे इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला मला तर वाटतं की का असा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आज कुठे झाला नसेल आणि अतिशय सुंदर सगळ्यांना प्रेरणादायी कार्यक्रम ठरला विशेष करून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना तर असं वाटतं की सगळ्यांना मुलींना असं वाटतं की आपण मिल्टीमध्ये भरती झालं पाहिजे इतकं वातावरण हा ज्या कार्यक्रमात तयार झालेला आहे ज्या आमच्या विधवा आहेत शहीदांच्या पत्नी प्रत्यक्ष ज्यांचे पती बॉर्डरवर शहीद झालेले आहेत अशा बावीस महिलांचा आपण या ठिकाणी सत्कार केला अतिशय खूप छान वाटलं असा आम्ही तर नेहमीच कार्यक्रम करतो पण आजचा कार्यक्रम इतका असं एक खूप आनंद देणारा कार्यक्रम होता आणि आपण सगळ्या लोकांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपलं धन्यवाद कारगिल दिवस आहे आणि या दिवसाच्या औचित्यानं आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे सहकारी विद्यार्थ्यांमध्ये कसं वाटतंय हा रौप्य महोत्सव आहे कारगिल विजय दिवसाचा आणि ह्या दिवस आपण एवढ्या मोठ्या याच्याने साजरा केला तर त्याच्यात दोन गोष्टीचा फायदा झाला एक तर जे शहीद झाले जे अपंग झाले ज्यांनी भाग घेतला त्यांची आपण हौसला अफजाई केली म्हणजे त्यांचा एक, ता एक, ता एक, ता एक ता स्थान त्यांना चांगलं दिलं दुसरं मुलांना गोष्टी ऐकून त्यांचं शौर्य ऐकून एक मोटिवेशन मिळालं की पुढच्या पिढीत त्यांनी सुद्धा फौज मध्ये जायला पाहिजे आणि देशासाठी सैन्यात भरती होऊन काम करायला पाहिजे हा जो टँक हा कारगिल युद्धात भाग घेतलेला आहे या टँकनी म्हणून इथे आणलेला आहे आपण निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन टाकायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत आता निर्भय स्वराज्य